आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आणि विश्वामध्ये ज्यांनी भारताचा गौरव वाढवला असे आपल्या सर्वांचे आवडते पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसाच्या निमित्तानं आज panvelमध्ये विकसित भारत आणि विकसित महाराष्ट्र या संकल्पनेवरती आपणा सर्व युवकांशी संवाद साधण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री तथा आपल्या या महाराष्ट्राला सातत्यानं युवा ऊर्जेला प्रेरित करणारे सन्माननीय ॲडव्होकेट आशिष शेलारजी आपल्या सर्वांमध्ये उपस्थित आहेत. टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं आपण या ठिकाणी स्वागत करूया. या देशाचं बावनकशी नेतृत्व सन्माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली दोन हजार चौदा साली त्यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यापासून हा देश विकासाची पावलं ज्या गतीनं चालतोय ते पाहून आबालवृद्धांमध्ये त्यांच्याविषयी सात निरंतर आदराची भावना आहे आणि या आदराच्या भावनेतून सातत्यानं त्यांच्याविषयी काय माहिती मिळते ती मिळवण्याचा प्रत्येकजण प्रयत्न करतोय. आज त्यांच्या नेतृत्वाखाली जम्मू काश्मीर पासून ते कन्याकुमारी पर्यंत या महाराष्ट्राचे सुपुत्र नितीनजी गडकरी यांच्या नेतृत्वाखाली होणारा रस्त्यांचा विकास असेल, रेल्वेचं जाळं नव्यानं पसरतंय, वंदे भारत पासून वेगवेगळ्या रेल्वेच्या माध्यमातून जगामधल्या कुठल्याही रेल्वे सेवेपेक्षा आपण कमी नाही अशा पद्धतीचा अभिमान बाळगत आपण आता देशभरामध्ये रेल्वेचाही प्रवास करायला लागलो. एकशे पन्नास पेक्षा जास्त विमानतळ या देशामध्ये निर्माण झाली. या सगळ्या विकासाला जर खऱ्या अर्थानं कोणी गती दिली ते पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी. आज त्यांच्या नेतृत्वाखाली होणारा हा देशाचा विकास याचं चित्र आपल्यापुढे मांडण्यासाठी सन्माननीय आशिषजी आपल्यापुढे आलेले आहेत. आज महाराष्ट्राचं आपलं खंबीर असं नेतृत्व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र सरकारमध्ये सांस्कृतिक कार्यमंत्री पदाची जबाबदारी ते हाताळत आहेत आणि देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली बदलणारा महाराष्ट्र कसा याचंही चित्र आपल्या डोळ्यापुढं त्यांच्या माध्यमातून उभं राहणार आहे. समृद्धी महामार्ग असेल, आपल्या panvelला जोडणारा अटल सेतू असू द्या किंवा मुंबईसारख्या अतिशय गजबजलेल्या शहरामध्ये मेट्रोचं जाळं उभारणं असू द्या, या यासारखी अनेक कामं आज तुमच्या सगळ्यांच्याच डोळ्यापुढे उभी राहत आहेत. आणि हे सगळं करत असताना या देशाचा सांस्कृतिक वारसा, या महाराष्ट्राचा सांस्कृतिक ऐतिहासिक वारसा हा जपण्याचं काम आपल्या सांस्कृतिक मंत्रालयाच्या माध्यमातून सन्माननीय आशिषजी करतायत. आणि त्यामुळे सन्माननीय रघुजी भोसले यांची तलवार ही महाराष्ट्रात आणणं असू द्या, छत्रपती शिवाजी महाराजांची वाघ नख ही महाराष्ट्रामध्ये आणणं असू द्या, या सगळ्याच्या माध्यमातून इतिहासाच्या त्या खुणांशी आपल्याला सुद्धा जोडण्याचा सन्माननीय आशिषजी प्रयत्न करतायत. आपण सर्व रायगड जिल्ह्यातल्या आपल्या सर्वांच्या जिव्हाळ्याचा विषय म्हणजे पेण आणि परिसरामध्ये बनणाऱ्या सुबक अशा मूर्ती, या मूर्ती प्लास्टर ऑफ पॅरिसच्या बनतात म्हणून काही मंडळींनी या संदर्भामध्ये कोर्टामध्ये याचिका आणि वेगवेगळ्या गोष्टी केल्या आणि म्हणून या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींवरती बंदी आली. विचार करूया, शाडूच्या मूर्ती त्या सुद्धा काही अंशानं त्या मूर्तीच्या वजनामुळे जड अशा मूर्ती या कशा पद्धतीने आपण सगळे आणू शकणार? आणि त्यामुळे लाखोच्या संख्येनं पेण आणि परिसरामध्ये जे मूर्तिकार आहेत, महाराष्ट्रात मूर्तिकार आहेत, यांना या संकटातून वाचवण्यासाठी ॲडव्होकेट आशिषजी शेलार यांनी पुढाकार घेतला आणि त्याच्यामुळे प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तींवरची बंदी ती उठलेली आहे. आता गणेशोत्सवाला देखील या वर्षी राज्याचा महोत्सव म्हणून त्यांनी घोषित केलं. दहीहंडी असू द्या, गणेशोत्सव असू द्या, या सगळ्याच्या माध्यमातून तरुणांना या संस्कृतीला जोडण्याचं काम आशिषजी करतायत. आणि असे आशिषजी आज या राज्यभरामध्ये प्रवास करत आज आपल्यापर्यंत या ठिकाणी.